वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा उ अंतर्गत खोपोली शहराची सर्वसाधारण सभा संपन्न. वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा उ अध्यक्ष आणि महासचिव यांच्या सूचनेने काल एक डिसेंबर चोवीस रोजी खोपोली शहराची सर्वसाधारण सभा नालंदा बुद्ध विहार, खोपोली येथे जिल्हा अध्यक्ष आद. दीपकभाऊ गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी शहर कार्यकारिणी पुनर्गठन तसेच सर्व शाखेचे नूतनीकरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून लवकरच शहर आणि शाखेच्या कार्यकारिण्या घोषित करण्यात येतील असे सांगण्यात आले.
बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे दीपक भाऊ, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आज वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अंतर्गत खोपोली शहराची आपण सर्वसाधारण सभा नालंदा विहार येथे आयोजित केली होती. याचं कारण प्रामुख्याने म्हणजे रायगड जिल्ह्याची नुकतीच ऑक्टोबर महिन्यामध्ये जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे आणि माझी जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या आपल्या कार्यकारिणी आहेत तालुका आणि शहर त्याची पुनर्गठनाचं काम करत आहोत आणि त्याची सुरुवात आज आपल्या होम ग्राउंड खोपोली शहरापासून आम्ही केलेली आहे. आज खोपोली शहराची सर्वसाधारण सभा या ठिकाणी आपण पार पाडली आणि या सभेच्या माध्यमातून आपण जी आधीची कमिटी होती ज्याचा मी शहराचा अध्यक्ष होतो ती आता बरखास्त केली असून आपण या हप्त्याभरामध्ये नवीन कार्यकारिणी पुन्हा गठीत करत आहोत आणि त्याच्यानंतर या पुनर्गठित का शहर कार्यकारिणीच्या अंतर्गत आपल्या जेवढ्या शाखा आहेत त्याची पण पुनर्गठन करत आहोत आणि त्याच्यानंतर येऊ घातलेली निवडणुका जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका, नगरपालिका, खोपोली नगर परिषदेची जी निवडणुका आहे ती निवडणूक आपण आजच्या तरी तारखेला स्वबळावर लढण्याचं या ठिकाणी घोषित करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये युती आघाडी हो अगर ना हो, परंतु बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने ज्या पण सूचना आम्हाला प्राप्त होतील त्या सूचनेच्या आदेशाने आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये लढवण्यात येतील आणि त्याच अनुषंगाने खोपोली नगर परिषदेमध्ये जिथे आंबेडकरी अनुयायाचा किंवा आंबेडकरी जो मतदार आहे त्याचा एक दबदबा इतिहासापासून वर्तमानापर्यंत राहिलेला आहे, तो दबदबा कायम राखण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, खोपोली नगर परिषदेची नगराध्यक्षाची निवडणूक असो किंवा नगरपालिकेच्या नगरसेवकाची निवडणूक असो, या सर्व निवडणुका आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वबळावर लढवणार आहोत. भविष्यात युती आघाडी हो अगर ना हो, बाळासाहेब आंबेडकरांच्या ज्या पण सूचना येतील त्या सूचनेच्या अंतर्गत या निवडणुका लढवल्या जातील. मी पुन्हा एकदा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व खोपोलीकरांना विनंती करतो की वंचित बहुजन आघाडी या पक्षाला, या स्वाभिमानी पक्षामध्ये आपण सभासद व्हा आणि त्या सभासद होऊन आपण या वंचित बहुजन आघाडीचे कार्यशील सभासद होऊन या येणाऱ्या निवडणुकीसाठी स्वतः वंचित शोषितांचे प्रश्न सोडवण्यासाठी या नगर परिषदेमध्ये गेले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या आजच वंचित बहुजन आघाडीचे सभासद व्हा आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या हात असो किंवा आंबेडकर विचारधारा असो, ही आंबेडकर विचारधारा जर आपल्याला बळकट करायची असेल तर आंबेडकर विचारधारेचं या रायगड जिल्ह्याचं नाक हे खोपोली शहर मानलं जातं. तर या खोपोली शहरामधून इतिहास करण्यासाठी आपण आजच सज्ज व्हा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जिथे जिथे उमेदवार असेल त्या त्या उमेदवाराला विजय करण्यासाठी आपण आपला सिंहाचा वाटा उचलाल अशी मी अपेक्षा आपल्या खोपोलीकरांकडून करतो. जय भीम, जय संविधान.